नारी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय कवळ्या दुधापासून मी पनीर बनवलं होतं आणि पनीरपासून आपण आज बनवलेले आहे गुलाबजामुन. तर गुलाबजामुन बघा किती छान आणि किती मस्त झालेले आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गुलाबजाम बघा किती छान असे झालेले आहे. पनीरचे गुलाबजामुन आहे. कवळ्या दुधापासून पनीर बनवलं, त्याच्यावाले कवळ्या दुधाचे गुलाबजाम आहे. तर नक्की करून बघा, नक्की करायला घ्या. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपण पनीर घेतलेले आहे, कवळ्या दुधाचं पनीर आहे. मी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर स्वच्छ असं मी धुवून घेतलं, किसून घेऊया. इथे आपण पनीर छान असं किसून घेतलेलं आहे. तर इथे आपण 4 चमचे रवा आणि 3 चमचे मैदा घेतलेला आहे. तर मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. 2 वेलची घेतलेली, त्याच्यामध्ये वेलची सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. 1 चमचा साखर घालून घ्यायची, जायफळ सुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचे. छानसर असं बारीक झालेलं आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. वाटी साईडला ठेवून देऊया. पनीर आपल्याला बारीक दळून घ्यायचे. छान असं मिक्सरला मी बारीक दळून घेतलेलं आहे. इथे ताटामध्ये काढून घेतलंय. त्यात सगळं असं मी इथे एकदम बारीक असं चिकन असं आपल्याला दळून घ्यायचंय पनीर. दूध घेतलेलं आहे मी इथे. दुधावरची साय आपल्याला घालून घ्यायची. इथे थोडं थोडं करून आपल्याला पीठ घालून घ्यायचं हे. जर समजा दुधाची गरज पडली ना तर आपण दूध घालून घेणार आहोत. आपल्याला 10 मिनिटं 20 मिनिटं असं भिजून द्यायचंय. तशी काही गरज पडणार नाही दुधाची, पण मी दूध घेतले. जर समजा गरज पडली तर फक्त आपल्याला साय घालायची, दूध घालायचं.
दुधाची किंवा सायची काहीच गरज पडलेली नाही आपल्याला. पीठ मळून झालेले, 10 मिनिटं पीठ भिजून देऊ.
पीठ भिजतं तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. 2 तांबे पाणी घेऊया, 2 वाटी साखर घेऊया, वेलची पूड घालून घेऊया. पीठ छान भिजलेलं आहे, 10 मिनिटं झालेले आहे. तर बघा रवा ते छान असं मस्त भिजलेलं आहे. आता पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. इथं आपल्याला पनीरचं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर जसे आपल्याला गुलाबजामुन लागतात अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. आपले सर्व गुलाबजाम तयार आहे, आपण तळून घेऊया. तेल आपल्याला छान असं तापून घेतलेलं आहे. कमी गॅसवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे. पाक सुद्धा आपल्याला तयार आहे. इथे पाक छान असं आपल्याला तयार आहे. जास्त आपल्याला शिजवून घ्यायचा, फक्त असं चिकटपणा आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. छान कलर आलेला आहे गुलाबजामुनला, काढून घेऊया.
सर्व गुलाबजाम तळून झालेले काढून घेऊया. इथे आपल्याला पाक सुद्धा थोडासा थंड झालेला आहे आणि गुलाबजाम आपल्याला थोडीशी गरमच आहे. पण पाक बनवताना फक्त असा हाताला चिकट लागला पाहिजे ना, असंच पाक बनवायचा. जास्त घट्टसर बनवायचा नाही का जास्त घट्ट आपल्याला पाहिजे ना असं काही नाही. एक तार दोन तार असं काही नाही, फक्त चिकट व्हायला पाहिजे एवढ्या मापाचा आपल्याला पाक बनवायचा. तर आपण सगळे गुलाबजाम आता पाकामध्ये घालून घेऊया. गुलाबजाम आपण आता अर्धा तास भिजून देऊया, बघूया अर्ध्या तासानंतर. तर इथं आपल्याला गुलाबजाम तयार आहेत बघा. तर किती छान असे मस्त आपल्याला गुलाबजाम झालेले आहेत. एकच नंबर असे कवळ्या दुधापासून पनीर बनवलं होतं, त्या पनीरचे आपण गुलाबजाम तयार केलेले आहे. तर गुलाबजाम सुद्धा खूप छान असे मस्त झालेले आहे. इथे मी वाटीमध्ये सुद्धा काढलेले आहे. तर मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. तर एवढे छान असे आपलेवाले गुलाबजाम झालेले, त्याच्यातून छान असा रस गळतोय बघा. तर असे बघा किती छान असे मस्त फुटतात ते आणि आतून सुद्धा बघा किती छान असे मस्त झालेले आहेत. एकच नंबर रसरशीत झालेले आहे. तर असे गुलाबजाम नक्की करून बघा. तर मी एक इथं फोडलाय बघा, किती छान असे मस्त रसरशीत असे आपल्याला गुलाबजाम तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.